आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्याची चटणी. त्याच्याकरता मी तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे. चटणीकरता लागणारं साहित्य पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक चम्मच जिरा घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. तवा गरम झालेला आहे. आपण तुरीचे दाणे भाजून घेऊया. त्याला छान प्रकारे भाजून घ्यायचे. बघा, तुरीचे दाणे मी छान प्रकारे भाजून घेतलेले आहे. आता मी काढून घेते. पॅनमध्ये आपण मिरच्या भाजून घेऊया, लसूण पण भाजून घेऊया. बघा, मी मिरची आणि लसूण छान प्रकारे भाजून घेतलेला आहे. त्याच्यात आपण जिरं टाकून घेऊया. गॅस बंद करते आणि मिरची आणि लसूण थंड होऊ देऊया. बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. भाजलेल्या मिरची आणि लसूण, जिरं हे पण त्याच्यात टाकून देऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून देऊया. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं, बंद चालू बंद चालू करून आपण फिरवून घेऊया. बघा, मी अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण चटणी तळून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, चटणी टाकून घेऊ. चटणी मिक्स करून तळून घेऊया. बघा, मी दोन मिनिटं चटणी तळून घेतलेली आहे. तुरीच्या दाण्याची चटणी खाण्याकरता तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.